श्रोते हो नमस्कार. आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे महानगरपालिका संगमवाडी या ठिकाणी ऐतिहासिक राष्ट्रीय स्मारकांचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. हे स्मारक क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे असून त्यांचे योगदान स्वातंत्र्यपूर्व काळात शैक्षणिक चळवळ, समाज सुधारणेची चळवळ आणि अत्यंत महत्त्वाचे योगदान म्हणजे भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढली गेलेली क्रांतिकारक चळवळ अग्रणी स्वरूपाची होती. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 मध्ये झाला होता. लहुजींच्या आईचे नाव विठाबाई तर वडिलांचे नाव राघोजी असे होते. लहुजींचे आजोबा त्यांच्या पराक्रमाची दखल घेत छत्रपती शिवाजी महाराजांनी थोरल्या लहुजींना त्या काळातील राऊत ही पदवी देऊन त्यांचा सन्मान केला होता. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
कोणी म्हणत मला हे
समाजाला.